नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मराठी मुलगा सतीश रायडर. मित्रांनो, मी चाललो आहे माझ्या गावी कर्जतला आणि हनुमान जयंती तिकडे चाललो आहे आणि मी माझ्या बुलेटने चाललो आहे. ही बघा माझी बुलेट, ही बघा ती आता बुलेटने मस्तपैकी मी आता जाणार आहे माझ्या गावी. चला मित्रांनो, आपण आता आलेलो आहे बुलेटमध्ये ऑइल टाकायला. बुलेटमध्ये आपल्या ऑइल टाकून झालेलं आहे. मित्रांनो, मी आता पोचलेलो आहे अंबरनाथ फाट्याला. हा जो रस्ता आहे तो गेलेला आहे मुरबाडला आणि हा सरळ रस्ता आहे तो खोपोलीला. हा बघा, आणि मी ह्या इकडून आलेलो आहे, ह्या रोडने इकडून मागून, आणि आपल्याला आता या सरळ रस्त्याने जायचं आहे. मित्रांनो, मी आता पोचलेलो आहे बदलापूर MIDC एरियामध्ये. हा बघा, तर मी हे बघा इकडून आलेलो आहे, ह्या रोडने आलेलो आहे. ह्या रोडने मी आता असं जाणार आहे आणि हा रस्ता पण आहे बदलापूरच्या मूलगावामध्ये जाण्यासाठी, पण आपल्याला इकडे जायचं आहे. या मित्रांनो, ज्यूस प्यायला. एवढं ऊन लागतंय ना मित्रांनो आता, खूप डेंजर. असं तापलोय ना मी, हेल्मेट घालून पण सुद्धा तापलोय मी आता. मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहे माथेरान रोडला. बघा, इथून जो रस्ता जातो सरळ हा माथेरानला जातो, पण आपल्याला तिकडे न जाता आपल्याला इकडे जायचं आहे कर्जत रोडला. आणि मी ह्या रस्त्याने आलेलो आहे खालून. बघा, माथेरानचा रस्ता. मित्रांनो, पोचलो आहे आपण आपल्या आता गावी. हे बघा माझं गाव आहे. तुम्हाला झेंडा दिसतो का ना मला माहीत नाही मारुती मंदिराचा. हे बघा, इथं हनुमान जयंती आमची. आणि हा वरती जो आहे तो राजमाची किल्ला आहे. तुम्ही येऊ शकता कधी. कर्जतवरून 13 किलोमीटर आतमध्ये आहे आणि आमच्या गावातून पण जातात आणि कोंढाणा गावातून पण जातात. हे बघा, तिथेच आहे राजमाची किल्ला. चला आता मित्र, आपण मंदिरात जाऊया, आपल्या हनुमान मंदिरात. तिथं कशी पालखी होती ती तुम्हाला दाखवतो मी आमच्या गावची. चला.
हे आमचं मारुतीचं मंदिर आहे आणि इथं आता ही बघा पूजा झालेली आहे आणि इथून आता मस्तपैकी पालखी निघणार आहे आपल्या इथून या मंदिरातून. ही मित्र आमची गावदेवी आहे, कारण मंदिराचं काम चालू असल्यामुळे गावदेवीला आमच्या या मारुतीच्या मंदिरामध्ये आणून ठेवलेली आहे आम्ही.
पालखी आमची गावदेवी मंदिराच्या इथं नेली आणि त्याच्यानंतर आरती केली आणि नंतर मग तिथून आम्ही निघालो पालखी घेऊन. कारण पालखी घेऊन आम्ही पूर्ण गावाला असा राऊंड मारून नंतर परत मंदिरात आणून ठेवतो आम्ही पालखी आणि त्याच्यानंतर मग हरिपाठ भजन वगैरे चालू ठेवतो. नंतर काही लेडीज मस्तपैकी फुगाडे पण खेळत होत्या. हा आपला बेस्ट फ्रेंड आहे मित्र.
कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण.
चला मित्र, मी आता पोचलो आपल्या घरी डोंबिवलीला आणि आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. Bye bye.